तिकडे ऐन विधानसभेच्या तोंडावर बच्चू कडूंना धक्का बसण्याची शक्यता आहे. प्रहारचे आमदार Rajkumar Patel Bachchu Kadu यांना धक्का देण्याची शक्यता आहे. Rajkumar Patel यांच्या एका बॅनरवर बच्चू कडूंचा फोटो हटवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा फोटो लावण्यात आलेला आहे. त्यामुळे ते बच्चू कडूंची साथ सोडून शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. Rajkumar Patel हे अमरावतीच्या धारणी विधानसभेचे प्रहारचे आमदार आहेत. आज त्यांच्या कार्यकर्त्यांची संवाद बैठक होतीये, त्यासाठी हे बॅनर बनवण्यात आलं आहे. दरम्यान यावर बच्चू कडूंनी एकनाथ शिंदेंवर जोरदार हल्लाबोल केलाय. नेमकं ते काय म्हणालेत पाहूयात.
प्रत्येकाचा व्यक्तिगत आपापला राजकीय स्वार्थ असतं, त्यानिमित्तानं ते गेले असेल, त्याची आम्हाला काही पर्वा नाही आहे. त्यांनी आहे तिथं एकदम सुखानं राहावं. पण आम्ही शिंदे साहेबांना जो आत्ता आम्हाला एक घाव केलेला आहे त्याचे हजारो घाव, त्याच्या बदल्यात आम्ही हजारो घाव देईल. शिंदे गटाला सुद्धा आम्ही या सगळ्या संदर्भात त्यांनी एक खेळी खेळली, आम्ही 10 खेळी खेळू आणि त्याचे परिणाम शिंदे गटाला भोगायला लावू, अशा प्रकारच्या भूमिका निश्चितच समोरच्या काळात घेतल्या जाईल. आम्ही सुद्धा मैत्री कायम ठेवून राजकुमारजीच्या सोबत आमचा उमेदवार दमदारपणे तिथं उभा करू.